तुम्हाला जर काजळ लावायला आवडत असेल तर नक्की तुमच्याकडे ही काजळ पेन्सिल असायला हवी. रेकॉर्डची आहे. हिची प्राइस 255 रुपये आहे. खूपच सुंदर आहे, long lasting आहे, अजिबात काजळ स्प्रेड होत नाही. 250 रुपयामध्ये इतकी सुंदर काजळ पेन्सिल तुम्हाला मिळते. नक्की तुम्ही ही रेकॉर्डची काजळ पेन्सिल घेऊ शकतात. कमी किमतीत खूप सुंदर अशी ही काजळ पेन्सिल आहे. बघा, इथं लावूया. ही बघा काजळ पेन्सिल आहे, स्प्रेड होत नाही. थोडं सुकल्यानंतर स्प्रेड होत नाही आहे. आता हे बघा, मी अंगठ्याच्या साहाय्याने सुद्धा तिला स्प्रेड करत आहे, पण स्प्रेड होत नाही. बघा, आपण पाणी टाकून घेऊया. टाकल्यानंतर मी तिला असं पाणी लावून घेत आहे, पण तरी ती पुसली जात नाही. बघा, आता आपण टॉवेलच्या साहाय्याने क्लीन करूया, तरी जसं तसं आहे, स्प्रेड होत नाही. नक्की तुम्ही ही काजळ पेन्सिल घेऊ शकता.